जे सुपर मार्केट हे मध्यवस्तीतलं शॉपिंग सेंटर आहे, इथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. आता आपल्या बाजूला इथे शॉपिंग सेंटरमधले सर्व व्यापारी बंधू आहेत, त्या एक धक्कादायक प्रकार त्यांनी उघडकीस आणलेला आहे. सगळे व्यापारी बंधू आहेत, त्यांच्यावर आपण बोलूया. श्री, काय सांगाल, हा नेमका प्रकार काय घडला आहे?
झाले आता एक महिन्यापासून आमच्या सुपर मार्केटमध्ये अनेक लिंबू पडणे, लिंबूला टाचण्या लावणे किंवा मोळे मारणे असा प्रकार भरपूर चालू आहे. आज 3 लिंबू इथे आहेत. असे अनेक जणांच्या गाळ्यांच्या समोर असे प्रकार चालू आहेत.
त्याच पद्धतीने श्री, हे लिंबू पडणे प्रकार कधीपासून चालू आहे, काय सांगतो?
गेले एक महिन्यापासून चालू आहे.
बर.
आणि मध्ये तर काय हा भीमराव यांचे ह्यो तर साधा माणूस राबणारा, ह्याच्या गाड्याला लिंबू बांधले.
गाड्याला 6 महिने 6 महिने झाले बंद होतं माझा गाडा.
बर,
मी चालू करणार आहे म्हटल्यावर महिन्यांना लिंबू बांधले मी गाड्याला.
म्हणजे गाडा चालू होऊ नये म्हणून.
हा, कुलपालाच बांधून गेले त्यांनी.
बर बरं श्री, याविषयी आपल्याकडं म्हणजे कोणावर संशय वगैरे काय कोणाकडं असं?
संशयचं काय माझ्याकडे कुणाकडे नाही खरं. सर, मी एवढं सांगू शकतो की हा पॅसेज हा रिकाम आहे.
बर.
तिथं पाठिंबाईला तुम्ही पूर्ण दारुडे लोक झोपलेले असतात, कुत्री असतात.
तो तिकडं आता हातरून बितरून हे बघा, ते फोटो काढून घ्या पाहिजे तर.
जसं साईडच्या कॉम्प्लेक्समध्ये रिलिंग केले तसं आमची बी इथं रिलिंग करून द्यावं, ही आमची सुपर मार्केट गाळेकरांची मागणी आहे.
बंद बंद करून द्या, मागणी आहे.
कापसेंना तुम्हाला याचा कितपत त्रास झाला आहे, तुम्ही काय सांगणार?
नाही, आम्हाला त्रास म्हणजे इथं दारुड्या लोकांचा आणि इथं घाण करणे, बाथरूम सगळे करणे, रात्रभर इथं गांजा वगैरे ओढत बसतात पाठीमागे पुन्हा.
घाण करणे, घाण करणे.
त्यामुळे इथं काय होतं, इथं आओ जाओ घर तुम्हाला आहे हा परिसर, त्यामुळे इथं सुरक्षा म्हणून काय नाही आहे. नगरपालिकेचं इकडं लक्ष नाही आहे अजिबात. पाठीमागे स्वच्छताचं नाही आहे. बोजा आहे पलीकडे कसं रेलिंगचं सगळं पॅक केलेलं आहे, तसं संध्याकाळी इथं आम्हालाही करून द्यावं नगरपालिकेला आम्ही विनंती करतो.
आता बघितलं तर आपण या सर्व येथील जे गाळेधारक आहेत या सगळ्यांनी इथं आपल्या भावना व्यक्त केलेल्या, पडलेले लिंबू दाखवलेले, असे लिंबू इथं महिनाभर झाले पडत आहेत. त्यामुळे त्या सुपर मार्केटला एक लिंबू मिरचीचं ग्रहण लागलं असं म्हणल्यास वावगं ठरू नये. आता येत्या काळात इथे नगरपालिकेने काही उपाययोजना केली पाहिजे, सुरक्षिततेच्या दृष्टीने काही व्यक्तींची नेमणूक इथं केली पाहिजे. रात्रीच्या दृष्टीने इथे अंधार असतो, काही नशा करणारे लोक येत असतात, मोजक्या अशा जे काही गांजा वगैरे ओढणारे असतात त्यांचं साम्राज्य इथं पसरलेलं असतं. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा इथं गस्त घातली पाहिजे असे इथे व्यापारी बंधूंची मागणी आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.